शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपलं कलिंगड प्लस मिरचीचा प्लॉट हा खूप सुंदर दिसत आहे. 42 दिवस आज ह्या प्लॉटला पूर्ण झाले आणि आपल्या कलिंगडची सेटिंग पण एकदम बेस्ट पद्धतीने चालू आहे. मी तुम्हाला दाखवतो, एका जागी जवळपास 3-3 4-4 सेटिंग अशी होते आपल्या कलिंगड प्लॉटची आणि साईज पण एकदम बेस्ट येते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्या कलिंगड प्लॉटची कंडिशन आहे. एकदम बेस्ट पद्धतीची अशी सेटिंग चालू आहे आणि आपल्या मिरचीला पण फुलं लागणं चालू आहे. तर मित्रांनो, आपल्या मिरचीला जवळपास आपण 13 तारखेला मिरचीची लागवड केली होती आणि उद्या आपल्याला बरोबर आपल्या मिरचीला पूर्ण 1 महिना होईल आणि एका महिन्यात मिरचीला फुटवा आणि फुलं असे भरपूर काही लागलेत, खूप जाम फुल लागलेत आणि फुल असे फुटवे आहेत. आणि आपल्या कलिंगडची बी सेटिंग एकदम बेस्ट पद्धतीने चालू आहे. मग जे आपल्याला फळमाशीची प्रॉब्लेम येते ती आपल्याला खूप कमी प्रमाणात आलेली आहे. माहीत नाही ते काय असं कारण आहे ज्यामुळं आपल्याला कलिंगडला आपल्याला असे प्रॉब्लेम नाही आली म्हणून. कारण कलिंगडला हे खूप प्रॉब्लेम आहे की फळमाशीशी खूप डंग करते, ज्यामुळे कलिंगडचं पीक हे नुकसानदायी ठरतं. तर मित्रांनो, खूप जाम खुश आहे मी की असा प्लॉट हा माझ्या अनुभवातला हा पहिलाच प्लॉट आहे. मी याच्या आधी कलिंगड प्लॉट केला होता, पण माझं नव्हतं, मी दुसऱ्याच्या तिथं केला होता, पण असं कलिंगड प्लस मिरची नव्हतं केलं. तर माझं हे माझ्या गावाच्या आसपास हे पहिलेच वेळेस मी ही नवीन पद्धत केली आहे. त्यामध्ये मग नवीन जे शेतकरी येतात मला भेटण्यासाठी, ते मिरची आणि कलिंगडला बघून असं जाम खुश होतात खूप. म्हणजे ते म्हणतात एकदम बेस्ट आहे, कारण ह्या टेम्परेचरमध्ये ह्या वेळेमध्ये मिरचीचे एवढी क्वालिटी मेंटेन करणं हे खूप कठीण असतं आणि ह्यामध्ये शेतकरी खूप लॉस पण जातात. तुम्ही बघू शकता की आपली मिरचीची क्वालिटी कशा प्रकारे आहे, एकदम हिरवीगार लसलशीत अशी मिरचीची क्वालिटी आहे आपली. कोथिंबीरसारखी त्याची कवळे पानं आहेत आणि आतापर्यंत व्हायरस पण नाही आहे त्याच्यावर, फुलं लागणं सुरू आहे. आशा करतो की आपल्याला असं खूप भाव मिळेल मिरचीला, कारण आज आपल्या जवळच्या मार्केटमध्ये 80-90 रुपये किलो चालू आहे. तर आपण आशा करतो की आपल्याला 40-45 रुपये किलो का होत नाही, पण आपल्याला भाव मिळेल. तर मित्रांनो, 42व्या दिवशी आपले कलिंगड अशा प्रकारे आहेत. जवळपास अर्धा अर्धा 1-1 किलोचे कलिंगड झालेत. तर मित्रांनो, असं पीक आलं म्हणजे शेतकऱ्याला बरं वाटतं चांगलं एकदम, की नाही बाबा पहिल्याच प्रयत्नात आपण एवढं खूप असं भारी पीक पिकवलंय म्हणून. कारण मिरची प्लस कलिंगड हे करणं खूप अवघड आहे, कारण दोन्हीचं पाणी मेंटेन करणं खूप अवघड आहे. खूप कलिंगडला पाणी जास्त लागतं, मिरचीला पाणी कमी लागतं, खूप जाम अशी परेशानी होऊन जाते. कारण तरी पण आपण मेंटेन करतोय. आणि आपल्या कलिंगडची तुम्ही क्वालिटी बघू शकता, आपल्या दोन्ही बेडमध्ये जवळपास 7-7.5 फुटाचं अंतर आहे, पण तरी पण आपल्या मधली जागा ही पूर्ण भरणं सुरू झाली आहे आणि येणारे ह्या 8-10 दिवसामध्ये हे पूर्ण जाम होऊन जाईल आणि आपल्या कलिंगडची साईज पण 1.5, 2, 3 किलोपर्यंत चालल्या जाईल.
तर मित्रांनो, मी हे प्लॉट कसा केला आहे कसा नाही हे कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे भरपूर असे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. कारण आपण स्वतःच्या अनुभवातून जे शिकतोय तेच तुम्हाला मी सांगणार आहे. तर आशा करतो की तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि माझ्या कलिंगड प्लस मिरचीला कधी व्हिजिट करायचं असेल, तुम्हाला नवीन काहीतरी जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा असेल तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला नक्कीच सांगेन की मिरची प्लस कलिंगड हे कशा प्रकारे करायचं, जेणेकरून आपण तोट्यात नाही गेलो पाहिजे. तर मित्रांनो, आज आपल्या कलिंगडला 42 दिवस ही रोप लागवड करून नाही, बी लागवड करून 42 दिवस झाले आणि बी लागवड करून 42व्या दिवशी ह्या कंडिशनमध्ये कलिंगड प्लॉट येणं हे खूप अवघड असतं. तर माझं जे प्रयत्न मी केलं आहे ते सक्सेसफुली झालं आहे आजच आणि मी जाम खुश आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही पण माझा व्हिडिओ बघून खुश झाला असाल की एक शेतकरी मस्त प्रकारे आपलं एक मिरची प्लस कलिंगड असा प्लॉट करतोय आणि ते यशस्वीपणे पूर्ण करतोय. तर मित्रांनो, येणाऱ्या टायमात बघू आपण आपल्याला कलिंगडला काय रेट मिळतोय, आपल्या मिरचीला काय भाव मिळणार आहे. तर अशाच प्रकारे मार्केटची अपडेट पण ठेवू आपण आणि प्रयत्न करू की आपलं पीक हे सुखरूपपणे हार्वेस्टिंग होईल म्हणून. तर मित्रांनो, मी रामभाऊ थांबतो इथंच आणि तुम्हा सर्व शेतकरी मित्रांना माझं राम राम. तर मित्रांनो, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच, म्हणजेच उद्याच भेटू.